नमस्कार, मी प्रियंका आणि लाईफ विथ प्रियंकामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. हा जो आहे तो संडेचा vlog आहे. स्वराजला आणि यांना जे आहे ते सुट्टी होती. आता त्यांना जरी सुट्टी असली तरी माझ्या कामांना मात्र कधीही सुट्टी नसते. आता हाऊसवाईफ आहे त्यामुळे असं होतंच. त्यामुळे मग नाश्ता वगैरे बनवला आणि यांना जे आहे ते गावी जायचं होतं म्हणून ते निघून गेले. त्यानंतर मुलांबरोबर जे आहे थोडासा वेळ घालवला आणि वीरूला आंघोळ करून झोपवलं. नंतर स्वराजची आंघोळ वगैरे केली आणि लवकरच जो आहे तो आमच्या लाडोबाचा वाढदिवस येणार आहे आता. खरंच मुलं किती पटकन मोठी होतात ना. त्यानंतर मग माझे कपडे वगैरे धुवून घेतले, बाकीचे जे कामं राहिले होते ते करे. त्यानंतर मग किचनमध्ये आली, म्हटलं चला आता स्वयंपाक बनवूया दुपारसाठीचा. तर गोबी दिसली, आता तेवढ्यात भाजी काढतच होते तर स्वराज आले आणि म्हणाले की ऑरेंज मला सोलून दे मम्मी. मग मी त्याला ते सोलून वगैरे दिलं आणि त्याला अभ्यासाला बसवलं. तर इथे हँडरायटिंगसाठीचं त्याचं थोडं आता स्ट्रगल चालू आहे, कारण की ते त्याची सुधरवायची आहे. त्याला अभ्यासाला वगैरे बसवल्यानंतर मग मी माझे कामं करायला घेतले. जे उडीद आहेत ते मी सकाळीच धुतले होते, कारण की त्याचं मिसळचं दळण मला द्यायचं आहे. कीड लागू नये म्हणून जे आहे त्यामध्ये गोळा असतात म्हणून मी ते शक्यतोवर धुवून घेते. त्यानंतर मग परत आले किचनमध्ये आणि स्वयंपाक जे आहे ते भाजी मिक्स भाजी बनवणार होती. म्हटलं आता तेच बनवतात तर त्याची पावभाजीसारखंच बनवूया. तर म्हणून मग सगळ्या ज्या भाज्या आहेत ते कट करून मी जे आहे ते उकडायला ठेवल्या. त्याच्यातच कांदा टोमॅटो सगळं टाकून घेतलं होतं मी, ज्यामुळे मग कसं आहे थोडा वेळ वाचून जातो. म्हणजे ही भाजी जी आहे ते असं काही नाही की आम्ही पावांबरोबरच खातो, तर ती भाजी आम्ही भाकरीबरोबर सुद्धा यांना आवडते. आणि यांच्यासाठी मी जॉन आणि यांच्यासाठी जे आहे ते शक्यतोवर मी भाकरच बनवत असते, म्हणून मग ते बनवून घेतली आहे. आणि त्यानंतर मग जे आहे ते भाजी शिजलीच होती म्हणून तिला फोडणी द्यायसाठी आता सगळं जे आहे ते शिजवायलाच घातलेलं होतं, त्यामुळे फक्त अद्रक लसणाची जे पेस्ट टाकून मला फोडणी द्यायची होती भाजीला, म्हणून मग ते करून घेतलं. आणि तसं हे जरी वाट पावभाजी वाटत जरी असली की स्ट्रीट फूड आहे किंवा चटपटीत काहीतरी खाणं आहे, परंतु ती खरंच पौष्टिक असते, कारण की सगळ्याच प्रकारच्या भाज्या त्यामध्ये ज्या आहे घातल्या जातात. आता मी इथे बीटरूट जे आहे ते त्यामध्ये घातलं होतं म्हणून छान असा रंग आला होता भाजीला. तोपर्यंत जे हे पण घरी येऊन गेले होते म्हणून मग त्यांनी मला पाव भाजण्यासाठी मदत केली आणि खरंच खूप छान जे आहे ते पाव त्यांनी भाजले होते आणि स्वराजला ते खूप जास्त आवडले. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. चला मग, तर असा होता माझा आज संडेचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत बाय.